नमस्कार गाईज, तर आज तुमच्यासाठी आम्ही स्पेशल मिनी ब्लॉग घेऊन आलेलो आहेत. तो आमचा मिनी ब्लॉग म्हणजे आज आमच्या गावामध्ये अ, होली सणाचा होली सण साजरा होत आहे. ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ कंटिन्यू करा, बघा आमची होली कशी साजरी होते. एकदम सुंदर रीतीने आमची होली साजरी होते. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. ओम भाई, Gitesh Patil, चला ना, होली तयारी करायला टाइम झालाय, समजते का नाही काय? चला लवकर, पटापट चला ना.
चला. उभा करा पाहिजे.
सगळे असे काले जागे बांधले. अरे प्रत्येक याच्या मारू का सर? बरोबर आला पाहिजे यार चेहरा बरोबर येतो ना.
वहिनी, तुम्ही आपल्या होलीबद्दल अ, काय सांगू शकता?
आपली होळी तशी खूप म्हणजे आपली कमी लोकांची होळी आहे, छोटी करतोय आपण होळी, पण खूप आनंद करू आपण, एकदम अ, मजेशीर साजरी करूया. आणि माझी नणंद आहे, तिची ही इकडची लग्नानंतरची पहिली होळी आहे, त्याच्यामुळे ते गोल फिरायला आल्या त्या जोडप्याने यायला, दोघांनी यायला पाहिजे होतं, पण एकट्या झाल्या, जाऊ दे, ते त्यांना वेळ नाही आहे त्यांच्या मिस्टरांना.
दिव्याने आपण असं ठेवूया मग.
राहुल, फ्लॅश खाली केला.
तिकडनं तिकडनं पण लावली ना, तिकडनं शेजारी ते त्याला ते तिकडे काय मोठं तिकडे काय?
पेंडे ये पेंडा आणायचं केला जा ना.
मला थोडं माहिती जा ना घेऊन
ते तर बघ ना.
थोडा पेंडा फिरवा आधी. आहे आता.
काका, तुम्हाला होलीबद्दल निमित्त काय बोलायचं आहे?
होलीबद्दल हा आपला वार्षिक पारंपरिक सण आहे. वारसा वडिलापासून आजोबापासून हा आपला सण चालत आलेला आहे. हा सण आपल्याला चालवणं आहे.
आता आमची होली रचून झालेली आहे. आमची काही नाही, छोटे छोट्या माणसांची आमची होली आहे. आमच्या.
काका, तुम्ही थांबा जरा, मागे या, मला जाऊ दे.
ए, पाणी घ्या, पाणी घ्या.
सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला कशी वाटली आमची होली? अ, तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करा.